शक्ती देवेंद्र फडणवीस करायचं काय? जिंदाबाद जिंदाबाद.
राज्य सरकारच्या विरोधामध्ये उबाठाच्या शिवसेनेच्या वतीने लातूरच्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये चक्काजाम आंदोलन चालू आहे. आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय मागण्या आहेत, कशासाठी आंदोलन करत आहेत, काय मागण्या आहेत, आपण कशासाठी आंदोलन करत आहेत?
या महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर या महाराष्ट्रातील जनतेला एक प्रकारचं आश्वासन दिलं आणि निवडणूक आली. खोटे आश्वासन देऊन निवडणूक जिंकली. पण बाळासाहेबांचे आम्हाला शिकवण आहे, उद्धव साहेबांचे आम्हाला मार्गदर्शन आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करायचं. निवडणूक असो नसो, पण या महाराष्ट्राच्या जनतेला वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारला क्या हुआ तेरा वादा हे आठवण करून द्यायचं एक आंदोलन, अनोखं आंदोलन अंबादासजी दानवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडाभर करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही इथं पीक विमा असो, शेतकऱ्याची कर्जमाफी असो, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये असो, असं वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन आम्ही इथं शिवसेनेच्या वतीने आज करण्यात आलं.
आणखी काही शिवसैनिक आहेत, आपण त्यांची चर्चा करत, काय काय कशासाठी आंदोलन केलं, काय सांगा?
आज शेतकऱ्यासाठी लातूर जिल्ह्याच्या वतीने हे आंदोलन झालेलं आहे. शेतकऱ्या आज जर बाजारात आपण गेलात तर शेतकऱ्याच्या प्रत्येक खताच्या किमती भरमसाठ वाढ केलेली आहे. हा डीएपी जर खत घ्यायचा म्हणला तर खत भेटत नाही. आज काळ्या बाजारामध्ये शेताच्या बांधावर जाऊन डुप्लिकेट खत देण्याचं काम हे सरकार करत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा असो, शिरोळानपाड असो, अनेक भागामध्ये गाड्या पकडलेल्या आहेत.
माझ्यासोबत शिवसेनेच्या महिला महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलत ताई, आपण आंदोलन कशासाठी केलेलं आहे, काय आपली मागणी आहे?
आज या खोट्या सरकारचे जे खोटे आश्वासन आहेत, क्या हुआ तेरा वादा, हे उघडं पाडण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. ज्या लाडक्या बहिणीने आज तुम्हाला सत्तेत बसवलं, ज्या लाडक्या बहिणीमुळे आज तुम्ही सत्तेत आलात, त्यांचे एकवीसशे रुपये सुद्धा अजून मिळत नाहीत. आणि जी शेतकरीची आत्महत्या होती त्या सुद्धा थांबलेल्या नाहीत. पीक विमा एक रुपयामध्ये तुम्ही जे करून देणार होता ते सुद्धा मिळालेलं नाही. महिलांनी इतक्या ताकदीने भाऊराया तुम्हाला वरी चढवलेला आहे, त्याच ताकदीने एकवीसशे रुपये नाही मिळालं तर तुम्हाला याच बहिणी सत्तेवरून खाली उतरवतील हे आश्वासन आज मी देऊ इच्छिते.
तर हे होते उबाठाचे पदाधिकारी आणि प्रमुख यांनी आज आंदोलन केलेलं आहे की शेतकऱ्यांना अ, पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना अ, शेतकऱ्यासाठी वेगवेगळ्या योजनाचे आश्वासन सरकारने दिलं होतं, लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये असतील, अशा विविध मागण्यासाठी अ, उबाठाच्या वतीने अ, चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.